आज 31 ऑगस्ट 2020 2025ला जो इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे तेरवीचा, तर या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असलेले मान्यवर, मंचावर बसलेले, तसेच उपासक आणि उपासिकांना मी आणि माझ्या दिवंगत भावाला जय भीम करतो आणि तो सुरू करतो. आमचं हे कुटुंब या तांदवळीमध्ये पूर्वीचं नव्हतं. आमचं मेन कुटुंब होतं मूर्तीचा. आणि तिथून आम्ही ज्यावेळेस या गावामध्ये आमचे वडील म्हणजे आमच्या आजोबाला मुलं वाचत नव्हती, म्हणून त्यांनी त्या गावातील मायदन लोकांनी, म्हणजे जिथं आता जातीवाद होता, तिथल्या लोकांनी महार नावाचा इथे कोणी राहत नव्हतं, की जनावर जे गावामध्ये राहत होते ते झडपड किंवा अजून त्याचा काही दुर्गंध होत होता, अशा विचारांनी इथे कोणीतरी पाहिजे म्हणून आमचं कुटुंब तिथून त्यांनी इथं आणलं. त्यावेळेस माझ्या आजोबांना फक्त मोठी मुलगी होती राधाबाई नावाची. नंतर माझ्या वडील झाले आणि माझ्या वडिला जे गावातील मायदन लोक होते, जे श्रीमंत लोक होते आदिवासी, त्यांनी वटीत घेतलं. वटीत घेणे म्हणजे एक असा प्रकार होता की ज्यांची मुलं वाचत नाही, त्या एखाद्या बाईचे जर मुलं वाचत असेल तर ती आपला असा पदर घेऊन तो मुलगा म्हणजे निवस्त्र आपल्याजवळ घ्यायची आणि तिच्या छायाखालीच मुलगा वाढवायचा, असं त्याचा अर्थ होता. तर जेव्हा माझ्या वडिलांना त्यांनी ती छाया दिली, तर तेव्हा त्या गावामध्ये म्हणजे आमचे ज्या आजोबा आले होते त्यावेळेस तर काहीच परिस्थिती सुखाची नव्हती. इतकं अति परिस्थिती होती की तिथून येणं, संसार थाटणं, म्हणजे लहान झोपडं, त्याच्यामध्ये ते राहायचे आणि हाल अपेष्टा एवढ्या होत्या की वर्चस्व आणि शेती बी नव्हती, मजुरी खूप कमी होती त्यावेळेसची. तर त्या काळात माझे वडील ते त्याच्या छत्रसाहेबांनी लहानाचे मोठे झाले. माझे दुसरे नंबरचे काका लक्ष्मणराव, तसेच लहान काका महादेवराव, असे तीन भाऊ आणि एक बहीण असा त्यांचा म्हणजे त्यांच्या वडिलांचा संसार. त्याच्यामध्ये माझे वडील थोडेसे मोठे होते, माझी आई आत्या मोठी होती, पण तिच्या पाठोपाठ माझे वडील होते, पण त्यांना तो भार आला. त्यातल्या त्यात माझे आजोबा, माझे वडील जवळजवळ 15-16 वर्ष नाही झाले की माझे वडील वारले. मग राहिला सर्व कुटुंबाचा भार माझ्या वडिलांवर. तर यांनी त्या वेळेस महाजन लोकांच्या माघारावरून आपलं कुटुंब सावरलं आणि सावरल्यानंतर मग महाजन लोकांनी त्यांना 8 एकर जमीन दिली, त्याच्यात आपलं उदरपोषण सुरू केलं. माझी आजी होती, ती आजीला मी नाही पाहिलं, पण मी जन्माच्या आधी माझी आजी जवळजवळ एका दीड वर्षाने वारली असेल आपली. माझ्या आजोबा तर आम्हाला कधी माहीतच नाही. तर अशा वेळेस अशा याच्यामधून माझ्या वडिलांना हळूहळू एवढी प्रगती केली की त्यांच्यासोबत राहायचं, त्यांच्यात मिसळायचं भाऊ म्हणून आणि त्यांच्या मागं मागं फिरायचं. असं करता करता त्यांनी त्याचा साथ दिला, पकडला आणि त्यांनी यांना थोडंसं वर उचललं. उचललं म्हणजे कसं की चाल माझ्यासोबत, कुठे जायचं त्यांना सोबत न्यायचं. सोबत नेल्यानंतर कुठलंही काम आलं तर त्यांना थोडंसं हुशार केलं. हुशार केलं, मागं मागं जात, म्हणजे माझ्या आजोबा काही करू शकत नव्हते. तर अशा परिस्थितीमध्ये मग एखादा वावर इकडे आलं का, तर मग तो त्यावेळेस असा काळ होता की एखादा बैल मेला किंवा एखादं जनावर मेलं तर ते जे दुसरे लोक होते ते एका प्रत्येक गावात राहत नव्हते. मग त्यांना ते विकायचं की बाबा एक घेऊन जा, मला 25 पैसे देतो. तर अशा काळातून त्यांनी आपली परिस्थिती दुरुस्त केली. आणि मग जेव्हा ते 18 वर्षाचे झाले तेव्हा कोतवाल म्हणून केदारची शेती त्यांना मिळाली. त्या शेतीमध्ये मग आता 2 भाऊ आणि माझे वडील 3 भाऊ झाले. यांनी काय करायचं, एखादा बैल घ्यायचा किंवा तो बैल मरत खेळायला भावा त्यात तो घेऊन जा, अशा पद्धतीने तो बैल न्यायचा, त्याला दुरुस्त करायचा आणि तो बैल 25 पैशाचा असलेला बैल तो 2 रुपयामध्ये तयार करून विकायचा. मग याच्यात पैसे गोळा केले, त्यांनी मग शेती घेणं सुरू केली. शेती घेणं सुरू केल्यानंतर त्याच्या आधी माझी मोठी आई आहे, तिचं लग्न झालं, ती बी इथं राहत नव्हती, कारण का गावामध्ये छुआछूत होती, जातीवाद होता, कोणी असं जवळ येऊ देत नव्हतं. पाणी घ्यायचं असलं तर नदीवर जायचं, नाल्याचं पाणी आणायचं, त्याचा स्वयंपाक करायचा. आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणजे टिकणं म्हणजे फार कठीण, घरी एकटं. मग काय करायचं? मग ती माझी आई बी 4 दिवस माहेरी राहायची, म्हणजे इथं मूर्तीच माझ्या आजोबा दुसरे बागडे जे होते मूर्तीच तिथं माहेर होतं, ती मूर्तीला जायची, मग यायचं. असं करता करता खूप चांगले दिवस गेले त्याचे. मग 2 मुलं झाले. पण त्याच्यानंतर त्याच्या अगोदर माझ्या वडिलांनी ती बाई मागितली खांडेकराची, आपल्या खापरीची इथं आहे. तर तिला एक मुलगा, 2 मुली मोठ्या, यशोदाबाई आणि पार्वताबाई. सेकंड माझे 3 नंबर म्हणजे 2 पहिला नंबरचे भाऊ, त्याच्यानंतर ह्या भाऊचा नंबर. तर असे आम्हाला 3 आईचा इस्तार आहे. त्या 3 आईचा इस्तार असताना माझ्या वडिलांना एवढी मोठी प्रगती केली, त्यांना सांभाळलं कसं? अहो आमच्या जे मुलगाला सांभाळणं होऊन राहिलं, त्यांनी सावत्र 5 मुलं सांभाळ, 4 जण लग्न करून दिले. मग तो माणूस कोण? आज आम्ही त्या आमच्या पायाची आताच माती हलवून राहिली. एका मुलाला लग्न करताना वेळ लागला, पण त्यांनी तेवढे करता प्रत्येक मुलासाठी 10-10, 12-12 एकर शेती आल्या पाहिजे या पद्धतीने त्यांनी शेती जमा केली. मग मुलं सांभाळतात, सर्वांनी लग्न करून दिले. प्रत्येकाच्या घरवालीच्या अंगावर अर्धा किंवा अर्धा तोळा किंवा 1.5 तोळापर्यंत सोनं टाकलं एकदानी त्या काळात, ते सुद्धा त्यांनी दिलं आणि चांगल्या प्रकारे लग्न केले. मग काय करायचं? आता आम्ही लहान होतो दोघे भाऊ, आमचे बहिणी लग्न सुद्धा व्हायचे होते. मग यांना वाटलं आमचे जे पुतण्या, माझ्यापेक्षा माझा मोठा पुतण्या मोठा आहे 6 महिने, मग यांचं कसं, मग आता फारकत्या करायला पाहिजे. मग त्यांनी सर्वाला बोलावलं, बोलावल्यानंतर त्यांनी फारकत्या करून दिल्या, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे, असं करून त्यांनी सगळं आमचं पार्टिशन झालं. त्यावेळेस आम्ही लहान होतो, मी 9 वर्षाचा, माझा मोठा 14 वर्षाचा.
तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाला आपल्या आपल्या ओढ लागली. मग तो पुढे नाही गेले पाहिजे, मी पुढे गेले पाहिजे, मी पुढे नाही गेले तो गेले, असं करता प्रत्येक आम्ही जुमाना लागलो शेतीच्या मागं. आम्हाला आमच्या शहर आलेली 12-12, 15-15 एकर शेती आम्ही डेव्हलप केली. मग आमची मुलं राहिले. मग कसं मुलाचं कसं कसं यायला असं वाटलं बा, प्रत्येक कोतवालाचा पोरगा कोण्या गावातला असो, खेड्यातला असो, शहरातला असो, कोतवालांनी जेव्हा 1956 साली दीक्षाभूमीवर जेव्हा दीक्षा झाली त्यावेळेस हा समाजाचा मुलगा बामणाच्या पोराबरोबर बसायला पाहिजे, त्या जातीवाद नष्ट व्हायला पाहिजे, या पद्धतीने पोर जिद्दीने शिकले. ते घरी असो, जात असताना एकच पॅन्ट राहत असो, फाटला राहता, कपडे राहते तर पोरे काळे बसून जायचे, काही शेवट पुस्तक होतं, कारण दुसरं होतीच नाही व्यवस्था. तर अशा वेळेमध्ये आम्ही शिकलो, त्याचबरोबर आमचे पुतणी शिकले, ही पोरं आमच्यासोबतच यायचे. नंतर यांनी जेवढी हालअपेष्टा केली भावानी, त्यांनी चार मुलं, दोन मुली, मग हा प्रपंच कसा चालवायचा. त्यांची ते लोक इथे नबिराकडे कामाला जात होते, तर लोक 50 आरे करायचे, ते त्यावेळेस 180 आरे करत होते. कारण तो माझे मुलं शिकायला पाहिजे, माझं कुटुंब पुढं जावायला पाहिजे. अशा कृष्णरावने यांना इथे नेले कर्नाटक डॅमला, त्याने तो शिकायला शिकायला सोबतच नेला. ते नववी ते दहावीला होता तो, भागवतरावले नेले. त्यांच्यानंतर यांची प्रगती तिथून थोडीशी हे झाली. मग घरी कुटुंब नाही चालत होता. मग त्याचा मामे भाऊ होता निरंजन नावाचा, त्यांनी त्याला सोबत मुंबईला नेलं. अशा वेळेस मग भागवतराव शिक्षण कसं, त्याला वाटलं तर मी मुंबईला आलो, मोठा भाऊ शेती सांभाळून राहिला, मग मी काय करायला पाहिजे, मग त्यांनी भागवतराव नेले. अशा पद्धतीनं भागवतराव तिथे गेले आणि त्यांचं नशीब चांगलं की कुठं देण न देताना, डोनेशन न देताना त्यांना डिमांड आली आणि ते टीचर झाले. या असे आमचे मोठा भावाचा पोरगा आहे, तो MSc आहे, त्या तो डेव्हलपमेंट ऑफिसर LSC मध्ये, त्याची चांगलं कुटुंब आहे. त्याचा एक पोरगा आहे तो अमेरिकेमध्ये शिकून राहिला. माझ्या 3 नंबर भावाचा पोरगा आहे, त्यांनी आपलं कुटुंब सांभाळलं, ते नागपूरात घर वगैरे बांधलं. चौथा नंबर आहे, त्याचा मुलगा डॉक्टर आहे. आणि माझा मुलगा इंजिनिअरिंगला असताना तो फायनलला फेल झाला, त्याच्यामुळे त्यांनी आपलं कॉलेज सोडलं आणि तो आता आपली शेती सांभाळून राहिला. आज आमची प्रगती जी झाली ती आमच्या भावाबंधामध्ये किंवा आमच्या बंधुत्वामध्ये कधी असा एकामेकाचा द्वेष झालेला नाही. द्वेष कुठे झाला, कुठे झाला द्वेष? कमाईसाठी द्वेष झाला. का रे तू काय करून राहिला, कुठे फिरतो, चाल कमायला लाग. म्हणजे असं एकामेकावर वजन झालं. आम्ही घरी थोडं झगडा झाला असेल तर एखाद्या पुढे आला, त्याने म्हटलं का रे, आम्ही सब चुप राहायचे, कुणी आम्हाला एका शब्दाने एकामेकासोबत वाद केलेला नाही. जेव्हा आमचं कुटुंब एकत्र आहे आणि पुढे राहावं अशी मी बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.